सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एकशे शहाण्णव एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्या इंद्राला म्हणाली की तू मला लिपस्टिक दिलीस ना, आणि आता तो माझा फ्रेंड झालास आणि तुझ्यासाठी कॉफी आणते, असं म्हणून खाली गेली आणि इंद्रानं डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, ओ गॉड, म्हणजे आत्ताशी तिनं फ्रेंडशिप केली माझ्याशी, मग आता प्रेम करायला आणखीन किती वेळ लावेल ही अल्लड मुलगी काय माहीत. इंद्रा, तुझं काही खरं नाही, हिच्या नादात आता तुला वेड लागायची वेळ येईल, असं म्हणत त्यानं स्टडी टेबलवर लॅपटॉप उघडून ठेवला आणि त्याचं काम सुरू केलं. आणि आता तो ऑफिसमधून तीन चार फाईल घेऊन आला स्टडी करण्यासाठी. पुढच्या ज्या काही सगळ्या मीटिंग होत्या त्यांचं शेड्यूल ठरलेलं असायचं, मग त्या एकदम स्टडी करून टाकायच्या आणि अर्जुनला खुश करून टाकायचा असं त्यानं ठरवलं होतं. जावई आहे म्हणून अर्जुन सर इंद्राच्या चुकीवर काही बोलले नव्हते, मात्र त्याला डबल काम देऊन पनिशमेंट दिली होती. मग आर्या खाली गेली, त्याच्या आईला म्हणाली, मॉम, इंद्राला आवडते तशी कॉफी मला शिकवणार? मी त्याच्यासाठी घेऊन जाते स्वतः बनवून. आणि इंद्राची आईला तर फार आनंद झाला आणि ती म्हणाली, हो कर ना, पण तुला जमेल ना? आर्या म्हणाली, ॲक्च्युली मला ना सगळं नवीन नवीन शिकायला फार आवडतं, पण मला कोणी काही शिकवायला जातच नाही. सगळ्यांना असं वाटतं की मी बुद्धू आहे आणि लवकर काही शिकत नाही आणि सगळ्यांचे पेशन्स संपून जातात मला शिकवता शिकवता. पण असं नाही हा मॉम, तुम्ही इंद्राला विचारा मी किती पटकन डील करायला शिकले चप्पलची. आणि इंद्राची आई तिच्या इनोसंटपणावर हसली आणि म्हणाली, मग तर कॉफी तू खूप लवकर शिकशील, ये तुला शिकवते. आणि इंद्राच्या आईनं कॉफी कशी करायची इंद्राच्या आवडीची ती तिला शिकवली. आणि त्यानंतर विचारलं, आलं का काही लक्षात? आणि आरुनं तोंड लटकवलं आणि म्हणाली, नाही ना मॉम, सेकंड टाईम नक्की लक्षात ठेवीन, आता बनवली ना तुम्ही मग हीच घेऊन जाते. तशी इंद्राची आई खूप हसली आणि म्हणाली, बरं बरं. आणि आर्या आता इंद्रासाठी कॉफी घेऊन आली आणि तिनं खूप खुश होऊनच त्याच्यासमोर कॉफी ठेवली, पण त्याचं सगळं लक्ष फाईलमध्ये. आणि मग ती म्हणाली, इंद्रा आधी कॉफी घे मग स्टडी कर. पण तो ऐकत नव्हता. आणि तिला आता वाटलं, मी इतक्या कष्टानं त्याच्यासाठी कॉफी घेऊन आले आणि त्याला त्याची किंमत नाही.
मग आता तिनं पुन्हा त्याच्या हातातून फाईल ओढली आणि खाली पळाली. तसा इंद्रा तिच्या मागे धावला आणि म्हणाला, आरू प्लीज, आरू आज तरी अशी करू नकोस, प्लीज फाईल दे माझी, अगं पडून जाईल ती. आणि ती म्हणाली, आधी कॉफी घे मग फाईल देणार. इंद्रा म्हणाला, आरू मी कॉफी घेतो पण प्लीज फाईल दे, नाहीतर मी कॉफी घेणार नाही. आणि आता ती म्हणाली, आधी कॉफी घ्यायची आणि मगच फाईल मिळेल तुला, नाहीतर फाईल मिळणार नाही इंद्रा, लक्षात ठेव. आणि आता इंद्रा वैतागला आणि तिला पकडण्यासाठी धावला. तशी ती त्याच्या आईच्या मागे लपली आणि म्हणाली, मॉम सांगा ना त्याला, मी नाही फाईल देणार त्याला आणि तो ऐकत नाही. आणि इंद्रा म्हणाला, अगं अशी का करतेस, दे पटकन नाहीतर बघच, हा काय बालिशपणा आहे. आणि इंद्राची आई म्हणाली, इंद्रा मग घे ना तू कॉफी, मग ती फाईल देईल तुला. इंद्रा म्हणाला, आई अगं ही अशीच करते, काल पण एक पेपर हिच्यामुळे मिस झाला होता आणि खूप मोठा गोंधळ झाला आज ऑफिसमध्ये, आणि आजही तसंच झालं तर अर्जुन सर मला माफ करणार नाहीत. Aaru be serious, please file दे. आणि आर्या म्हणाली, ते माझे डॅड आहेत, मी सांगेन की त्यांना. आणि इंद्रा म्हणाला, डॅड की बच्ची, तुझे डॅड जेव्हा तिरक्या नजरेनं जळजळीत कटाक्ष टाकून बघतात ना तेव्हा पाणी पाणी होतं माणसाचं, आण इकडे फाईल. असं म्हणून इंद्रा तिच्या दिशेनं धावला आणि ती तिथून पळाली. पुन्हा जिन्यावर चढायला लागली आणि वरच्या दिशेनं पळणार इतक्यात तिचा पाय लचकला आणि ओ मॉम असं म्हणून ती तिथेच खाली बसली आणि रडायला लागली. आणि इंद्रा आता तिथे गेला आणि आरामशीर जाऊन बसला. तिच्या हातातून फाईल खेचून घेतली आणि तिच्या डोक्यात मारत म्हणाला, इतरांना त्रास दिला की हे असं असतं. आणि तो वर निघून गेला. आणि आरू रडत म्हणाली, मॉम मला चालता येत नाही, मी कशी जाऊ? इंद्राची आई म्हणाली, मी इंद्राला बोलावते आणि तुला घेऊन जायला सांगते. तशी आर्या म्हणाली, नको, त्या डफरला नका बोलवू, पुन्हा म्हणेल की कशी माझी मदत केली. मॉम पण मी काय करू आता? इंद्राची आई म्हणाली, मग चल खालच्या खोलीमध्ये चल, मी मालतीला बोलवू का तुझी मदत करायला, तुला आवडेल का? आणि आरू म्हणाली, मॉम तिला नको, इंद्रालाच बोलवा. मग इंद्राच्या आईनं इंद्राला हाक मारली आणि म्हणाली, आरूला बेडरूममध्ये घेऊन जा, तिचा पाय दुखत आहे. इंद्रा आला आणि म्हणाला, इतकी बदमाशी कोणी करायला सांगितली होती? मी कॉफी पिणारच होतो ना, की इतकी हॉट कॉफी घशात ओतायची होती का मी?
हिला ना कोणत्याच गोष्टीत धीर नसतो आणि माझ्यासोबत रिलेशन वाढवण्यासाठी मात्र खूप वेळ आहे हिच्याकडे, असं म्हणून त्यानं रागारागात तिला मिठीत उचलून घेतली आणि तिनं तिचे दोन्ही हात त्याच्या गळ्यात टाकले. तो चिडलेला होता आणि ती त्याच्याकडे थोडी हसून बघत होती आणि त्यानं तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, हसतेस काय? पाय दुखत होता ना आत्ता तुझा? तशी ती थोडी सिरियस झाली आणि मग तो तिला बेडरूममध्ये घेऊन गेला आणि तिला बेडवर ठेवलं आणि म्हणाला, आता इथून हलू नकोस, मला खूप काम आहेत. आणि आर्या म्हणाली, इंद्रा तू मलम नाही लावू देणार का? इंद्रा म्हणाला, आईला सांगू का? अगं खरंच मला खूप काम आहेत. आणि त्याचवेळी तुला असं काहीतरी सुचतं. आणि आर्या म्हणाली, मग तुझं काम झालं की मग लाव, मॉमला कशाला त्रास देतो? इंद्रा म्हणाला, ओके, पण आता शांत बस आणि डिस्टर्ब करू नकोस प्लीज, नाहीतर मी इथून दुसऱ्या रूममध्ये जातो. आणि ती म्हणाली, नको, मी नाही तुला डिस्टर्ब करणार, तू इथेच बस. आणि आर्या तिथेच बसली आणि मग्न होऊन फाईलमध्ये डोकं घालून बसलेल्या इंद्राकडे हसून बघायची, लाजून बघायची. आणि इतक्यात आर्यनचा फोन आला. तर इकडे देसाई मॅन्शनमध्ये सगळेच डिनरसाठी बसले होते. फोन स्पीकरवर टाकला होता. आणि आर्यन म्हणाला, इंद्रा, गुलाबाच्या फुलांनी काही काम केलं की नाही? काय म्हणाली ती जिद्दी मुलगी? इंद्रा म्हणाला, गुलाबाच्या फुलांनी नाही, पण लिपस्टिकने काम झालं. आज चक्क माझ्या बायकोनं मला कॉफी आणून दिली. आणि हे ऐकून तन्वी थोडी सुखावली आणि म्हणाली, चला म्हणजे या मुलीला नवऱ्यासाठी काहीतरी करू वाटलं, असं तन्वी म्हणाली. आणि अर्जुन म्हणाला, इंद्रा मी काय म्हणतो, तुम्ही दोघे कुठेतरी आउट ऑफ डेस्टिनेशन फिरायला जा, म्हणजे मग थोडंसं तुलाही रिलॅक्स वाटेल. तुम्ही दोघे एकमेकांना समजून घ्या. लग्न झाल्यापासून तुम्हाला वेळच नाही मिळाला एकमेकांसोबत स्पेंड करायला. कुठं जायचं ते सांग, मी सगळी व्यवस्था करतो. आणि इंद्रा म्हणाला, नको डॅड, जेव्हा मी जेव्हा ती तयार असेल तेव्हा जाऊ आम्ही. आणि आर्यन म्हणाला, मग या संडेला पिक्चरला जाऊया का, तुम्ही दोघे आणि आम्ही दोघे. आणि इंद्रा विचार करून म्हणाला, आर्या मी तुला नंतर कळवतो, ओके बाय, असं म्हणून फोन ठेवला. आणि तन्वी अर्जुनला म्हणाली, अर्जुन तुझी आयडिया चांगली आहे, त्या दोघांना कुठेतरी बाहेर पाठवूया, त्याशिवाय ते एकत्र येणार नाहीत. आणि आर्यन म्हणाला, मॉम ती तिथे जाऊन पण भांडत बसली तर? स्वीटी म्हणाली, I think मामा बरोबर बोलतात, आरू थोडी थोडी इंद्राला लाईक करायला लागलेली आहे आणि तिकडं गेल्यावर दोघंच असतील आणि त्यांच्यातला दुरावा नक्की कमी होईल.
आर्यन म्हणाला, पण ती इथून जायला तयार होईल तर ना? तिथं गेल्यावर काय काय होईल हे इमॅजिन करण्यापेक्षा इथून ती कशी जाईल याचा विचार करा. आणि स्वीटी म्हणाली, थांब मी तिला फोनच करते आणि तिच्या मनात काय आहे ते बघते. स्वीटीनं आता आर्याला फोन केला आणि म्हणाली, आरू डिनर केलास? आणि आर्या म्हणाली, नाही ना स्वीटी दी, माझा पाय मुरगळला. तशी तन्वी पटकन म्हणाली, आरू पाय कसा मुरगळला? व्यवस्थित चालायचं ना. आणि आरू सगळं खरोखर सांगत म्हणाली, इंद्राची फाईल घेऊन पळाले आणि पाय मुरगळला. तसा आर्यन म्हणाला, अच्छा हुआ जैसे को वैसा. आणि आर्या म्हणाली, मॉम सांग ना त्याला, तो कसा बोलतो बघ, हा इंद्रा पण असंच बोलला आणि माझा पाय बुक दुखतोय आणि माझ्याकडे बघत पण नाही, कामच करत बसला आहे. डॅड तुम्ही त्याला इतकं काम का लावता? आणि अर्जुनच्या लक्षात आलं की आजच्या फाईलचं सुद्धा अरुणच काहीतरी घोळ घालून ठेवला होता आणि म्हणून इंद्राला उशीर झाला. ॲक्च्युली इंद्राची काही चुकी नव्हती. मग अर्जुन म्हणाला, प्रिन्सेस आता त्याच्याकडे करण्यासाठी दुसरं काय काम आहे सांग बरं. काम करेल तर त्याचं मन तरी रमेल ना. ऑफिसवरून आल्यावर मी आणि तुझा दादा काय करतो, दिवसभराच्या राहिलेल्या गप्पा मारतो आमच्या बायकांशी, आणि त्यानं काय करायचं म्हणून फाईल दिलं गं पाठवून. आणि आर्या चिडून म्हणाली, डॅड पुन्हा जर फाईल पाठवलं तर मी फाडून टाकेल, मलाही त्याच्यासोबत गप्पा मारायच्या असतात की. आणि आर्यन मग खडा टाकत म्हणाला, प्रिन्सेस मी काय म्हणतो, गप्पाच मारायच्या असतील ना तर तुम्ही दोघे कुठेतरी फिरायला जा, मग तिथे इंद्राच्या पाठीमागे काम नसेल, इथं असला की तो सतत काम करत राहील आणि मग मीही नसेल, त्याला राग येतो ना मी त्याच्या मागे असलो की. आणि आर्या पुन्हा चिडून म्हणाली, आणि ती मधू आणि परीसुद्धा सतत इंद्रा इंद्रा करत चिकटलेल्या असतात. आणि आर्यन म्हणाला, हो ना, मलाही ते नाही आवडत. आमच्या प्रिन्सेसला सोडून तो सतत मधूला एंटरटेन करतो. त्या पार्टीमध्ये आम्ही बघितलं ना सगळ्यांनी. आता तो नवरा कोणाचा आहे, आरूचा आहे ना, असं म्हणून आर्यनने आर्याला जलस फील करून दिलं. आणि वर म्हणाला, आरू मी कालच मधूकडून ऐकलं, ती म्हणत होती की ती इंद्रा, परी, पराग आणि आम्ही दोघे कुठेतरी पिकनिकला जायचं म्हणत होते. आणि तिने जर आधी इंद्राला विचारलं आणि तो जर तिला हो म्हणाला तर पुन्हा तुझं नाही ऐकणार तो. आणि स्वीटी म्हणाली, म्हणून तर म्हणते जाणार का कुठेतरी फिरायला? इंद्राला विचारलं तर तो नाही म्हणाला आम्हाला. आणि आर्या म्हणाली, तो नाहीच म्हणेल, पण मी आहे ना, आणि मधूला तो हो म्हणणार नाही. आणि डॅड तुम्ही आमच्यासाठी तिकीट बुक करा, तो कसा येत नाही तेच बघते. नाहीतर नको, मी त्यालाच सांगते तिकीट बुक करायला, तोच नवरा आहे ना, मग त्यानंच खर्च करायचा.
आणि तन्वी म्हणाली, आरू बेटा करतो आम्ही, डोंट वरी. आणि तुला जितकं राहायचं आहे ना तितकं राहा. आणि बेटा, नवरा फक्त खर्च करण्यासाठी, हक्क गाजवण्यासाठी नसतो, तुझीही काही कर्तव्य आहेत त्याच्याविषयी. आणि आर्या म्हणाली, मग दिली ना मी आता त्याला कॉफी, तर तो कुठे पितोय, आणि लंचसुद्धा देते पाठवून द्यायला ऑफिसमध्ये. आणि डॅड तुम्ही तिकीट बुक करा, मी जाते इंद्राला घेऊन. आणि बाय म्हणाली आणि फोन ठेवला. आणि आर्यन म्हणाला, बघितलं कशी दादागिरी करते, इथं करत नव्हती पण तिथं फार दादागिरी करते ती. अर्जुन म्हणाला, याला दादागिरी म्हणत नाहीत, याला बायकोगिरी म्हणतात. कारण आता ते तिचं हक्काचं घर आहे आणि ती हक्क दाखवणारच. पण त्यांना कुठे पाठवूया ते ठरवा ना आधी. आर्यन म्हणला, डॅड कुठेतरी जवळच आणि इंडियातलं डेस्टिनेशन शोधा, खूप लांब पाठवलं आणि तिथे काही तिनं गोंधळ घातला तर आपल्याला तिथं जाता येणार नाही, इथल्या इथे असेल तर बरं पडेल. आणि स्वीटी म्हणाली, उटीला, उटी बेस्ट आहे. अर्जुन म्हणाला, ओके डन. आणि आता आर्या म्हणाली, इंद्रा बोल ना माझ्याशी, किती वेळ झाला मी एकटीच बसले आहे. आणि इंद्रा फाईलमधील पेपर पलटत काहीतरी नोट डाऊन करत म्हणाला, आरू प्लीज शांत बस, मी खूप बिझी आहे सिरियसली. आणि इतक्यात मधूचा फोन आलाच. इंद्राने फोन घेतला आणि मोठ्यानं म्हणाला, Madhu hi, what's going on? तसा आर्याला राग आला आणि म्हणाली, इथे मी बसले तर माझ्याशी बोलायला याला वेळ नाही आणि तिच्याशी फोनवर बोलायला कसा वेळ आहे. आणि या दोघांना न बोलू देण्यासाठी ती जागेवरून उठली आणि बाथरूमच्या दिशेने निघाली आणि पुन्हा पडली आणि मोठ्यानं ओरडली, ओ mom, Indra please help me. Indra पुन्हा घाबरला आणि मधूला म्हणाला, मधू मी तुझ्याशी नंतर बोलतो, असं म्हणून फोन ठेवला आणि पुन्हा तिच्याकडे पळत गेला आणि म्हणाला, काय करतेस तू, कशाला उठलीस? आर्या म्हणाली, मला वॉशरूमला जायचं, मी कशी जाऊ? आणि इंद्रा थोडा संकोचून म्हणाला, मी घेऊन गेलो तर चालेल का? आणि ती म्हणाली, दरवाजामध्ये सोड. मग त्यानं तिला बाथरूममध्ये सोडली, दरवाजा लावून घेतला. ती बाहेर येण्याची वाट बघू लागला. मग ती बाहेर आली, त्यानं तिला पुन्हा बेडवर आणून ठेवलं आणि म्हणाला, आता आपण डिनर करूया, तू खाली येऊ नकोस, मी तुझा डिनर इथे घेऊन येतो. आणि तो दोघांचीही प्लेट घेऊन आला आणि तिला म्हणाला, आता खा, मग झोपताना मलम लावून देतो. मग तिच्यासाठी चाललेली त्याची ही धडपड ती बघत होती. आणि इतर कोणाला काहीच पडलेलं नसतं. जेव्हा आपण अडचणीत असतो तेव्हा आपला लाईफ पार्टनरच आपल्याला प्रत्येक गोष्टीत मदत करत असतो. हे स्वीटीचं बोलणं तिला पटत होतं. अर्ध्या रात्री जर मला कोणाची गरज लागली तर मी कोणाला बोलवणार हक्कानं, असा प्रश्न तिच्यासमोर उभा राहिला आणि तिला उत्तर मिळालं ते म्हणजे इंद्रा. आणि मग ती त्याच्याकडे बघत बघतच एक एक घास खात होती आणि डिनरनंतर त्यानं तिला व्यवस्थित झोपवली. तिच्या पायाजवळ बसला आणि तिचा नाजूक सडपातळ पाय त्यानं त्याच्या मांडीवर घेतला. तशी आर्या म्हणाली, इंद्रा हे काय करतोस, पाय खाली राहू दे ना. इंद्रा म्हणाला, हक्क आहे तो तुझा, you deserve it because you are my half better. आणि आता इंद्रा तिच्या पायाला मलम चोळत होता आणि तिने डोळे झाकून घेतले आणि जसजसा त्याचा स्पर्श होत होता तसतसं ती शहारत होती आणि तो मलम तिच्या पायात मुरत होता आणि त्यासोबतच इंद्राचं प्रेमही मनात मुरत चाललं होतं तिच्या. आणि मग तिची झोप लागली असं बघून इंद्रानं हळूच तिचा पाय खाली ठेवला, तिच्या अंगावर ब्लँकेट टाकलं आणि पुन्हा स्टडी टेबलकडे निघाला. इतक्यात आर्यानं त्याचा हात पकडला. इंद्रानं चकित होऊन तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, आरू तू झोपली नाहीस का? आणि ती थोडी हसून म्हणाली, Indra thank you so much and असं म्हणून अडखळली. इंद्रा म्हणाला, काय आणखीन काही बोलायचं आहे का? आणि ती म्हणाली, नो, गुड नाईट. आणि मग तोही तिला गुड नाईट म्हणाला आणि पुन्हा स्टडी करत बसला. आणि तिला पुन्हा त्याच्याकडे तिनं पुन्हा त्याच्याकडे बघायला सुरुवात केली आणि त्याच्याकडे बघता बघता डोळे मिटून घेतले आणि तिच्या स्वप्नात इंद्रा आला आणि ती स्वप्नामध्ये हे बघत होती की कुठेतरी रुसून दूर चालली आहे आणि त्यानं तिचा हात पकडला तिला अडवण्यासाठी आणि तिनं रागातच त्याचा हात झटकला आणि तिच्या भावना ती गाण्यातून व्यक्त करत होती. जाती हूँ मैं, जल्दी है क्या, धड़के जिया वो क्यों भला, खुद से ही डरने लगी हूँ, मैं प्यार करने लगी हूँ, खुद से जो इतना डरोगी तुम प्यार कैसे करोगी. आणि आर्या आता स्वप्नातल्या इंद्रासमोरच तिचं लव कन्फेशन देत होती आणि त्याची तिला वाटणारी भीती घालवत होती. आणि सकाळी जेव्हा ती उठली तेव्हा एका नव्या नजरेनं इंद्राकडे बघत होती. मग तो ऑफिससाठी रेडी झाला आणि पुन्हा मधूचा फोन आला. तिनं खरंच त्याला पिकनिकविषयी विचारलं ते आर्यानं ऐकलं आणि ती इंद्राला म्हणाली, इंद्रा, कोणत्याही पिकनिकचा प्लॅन करू नकोस, आपण दोघं फिरायला जातोय. आणि हे ऐकलं तसं इंद्रानं तिच्याकडे फार चकित होऊन बघितलं आणि म्हणाला, वॉट, खरंच तू माझ्यासोबत फिरायला जाणार? आणि आर्या तोंडवाकडे करत म्हणाली, नाही नाही, तुझ्या भूतासोबत जाणार. आणि इंद्रा म्हणाला, पण मधू तिचं काय, आपण तिलाही घेऊन जाऊया का? तशी आर्या चिडली आणि तिनं तिथलाच पेपरवेट उचलला आणि त्याच्या दिशेनं फेकला आणि म्हणाली, स्टॉप it Madhu Madhu Madhu, फक्त आपण दोघे जातोय, ते सुद्धा लवकरात लवकर. डॅड सगळं बुकिंग करतील, तू फक्त तुझ्या फाईल हातातून खाली ठेव आणि चल. आणि इंद्रा फार खुश झाला आणि म्हणाला, ओके डार्लिंग, तुम्हें कौन मना कर सकता है, बाय, असं म्हणून ऑफिसला गेला. आणि पाठीमागं आर्यानं लगेच स्वीटीला फोन केला आणि काय काय पॅकिंग करायची ते विचारायला लागली.